नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण PESA अंतर्गत तेरा जिल्ह्यांचा तलाठी भरती निकाल केव्हा लागणार आहे हे या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील, याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत, यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. मित्रांनो, PESA अंतर्गत कोणते तेरा जिल्हे येतात आणि PESA म्हणजे काय याची माहिती आपण एका व्हिडिओत दिली आहे. तो व्हिडिओ आपण प्रथम बघून घ्यावा ही विनंती. <clears throat> Supreme कोर्टात जे काही PESA प्रकरण आहे ते या दोन जजकडे आहे. एक जे बी पारदीवाला आणि दुसरे आहेत मनोज मिश्रा. हे दोन जज आहेत, त्यांच्याकडे ही केस आहे. त्यानंतर आपण पुढे बघूयात.
आपण आता आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊयात. PESA अंतर्गत असणाऱ्या तेरा जिल्ह्यांचा तलाठी भरती निकाल केव्हा लागणार हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे पेसाचं जे प्रकरण आहे ते सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे आणि त्याची पुढील सुनावणी ही तीस जानेवारी या तारखेला होती, परंतु काही कारणास्तव ती पुढे ढकलण्यात आली आहे आणि आता त्याची तारीख गेली आहे तेरा फेब्रुवारी या दिवशी. विद्यार्थी मित्रांनो, येथे ही सुप्रीम कोर्टाची वेबसाईट आहे. येथे त्यांनी सांगितलं आहे की <clears throat> tentatively case may be listed on likely to be listed तेरा दोन दोन हजार चोवीस या तारखेला त्यांनी सांगितलं आहे. इथे बघून घ्या पुराव्यासहित. अशा प्रकारे PESA अंतर्गत येणाऱ्या तेरा जिल्ह्यांचा निकाल हा तेरा फेब्रुवारी नंतरच लागण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला एवढेच या व्हिडिओ सांगायचे होते. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला शेअर करत जा, प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत आपले चॅनल पोहोचले पाहिजे. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.